कॅप्री पॅन्टला आपण सिंगल कट करायचा आहे किंवा 3/4 पॅन्ट जी असते ती मेन्सची जी ती घ्यायची आहे आणि कॅप्री पॅन्ट आपण सिंगल कट करून हे तयार करणार आहोत. न्यू ट्रिकने आपण हे तयार करणार आहोत. कुठेही कटिंग जास्त न करता आपल्याला हे बनवायचं आहे. सिंगल कट करा आणि हे बनवा. तर याचं जे मेजरमेंट आहे ते 18 बाय 30 इंच आहे आणि हा कपडा जो आहे तो जाड आहे, त्यामुळे मी याला राईस बॅग वगैरे अस्तर वगैरे काही जॉईन न करता मी हे शिवणार आहे आणि लवकर तयार होणार आहे. नक्कीच ट्राय करून बघा. याची रुंदी जी आहे ते 2 इंच घेतलेली आहे मी कपड्याची आणि लांबी जी आहे ते 18 इंच आहे. असं डबल फोल्ड करून आपल्याला साईडने पायपिंग करून घ्यायची आहे. न्यू पद्धत आहे, नक्कीच ट्राय करून बघा. नवीन पद्धतीने मी हे बनवलेलं आहे, तुम्ही आधी कुठेही बघितलेलं नसेल. तर इथे जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून मी हे शिवून घेतलेलं आहे, पायपिंग करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला जे आहे ते अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचा आहे कपडा. न्यू ट्रिकने न्यू पद्धतीने आणि कमी शिवणकामसुद्धा कमी आहे आणि कट तर आपल्याला फक्त सिंगल कट करायचं आहे आणि हे रेडी होणार आहे. तर अशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून घेतलेलं आहे आणि हे ते 3 बाय 3 इंचाचा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. डाव्या आणि उजव्या बाजूला सेम ह्याच पद्धतीने 3 बाय 3 इंचाचा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून आपल्याला हा बॉक्स जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. कोणीही बनवू शकतात, जे नवीन शिकणारे आहेत ते सुद्धा बनवू शकतात. खूप सोपी पद्धत आहे, नक्कीच ट्राय करून बघा. आणि तुम्हाला आवडलं तर मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू ज्या आहे ते मी नक्की नेहमी बनवत असते, नक्कीच ट्राय करून बघा. तर मी दोन्ही बाजूने कट करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला सरळ भाग जो आहे तो कपड्याचा असा वरती ठेवायचा आहे. वरती ठेवल्यानंतर इथे जे आहे ते नवीन ट्रिक जी आहे ती हीच ट्रिक आहे. याच ट्रिकने आपण हे तयार करणार आहोत. इथे जे आहे ते 3 इंचावर असं मार्क करायचं आहे. साईडने 3 इंचावर असं मार्क करून आपल्याला पट्टीच्या साहाय्याने अशी एक लाईन जी आहे ती मारून घ्यायची आहे. एक लाईन जी आहे ती अशी ओढायची आहे. त्यानंतर ही लाईनवरती असं पकडायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ठेवून एकदम काठावरती आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. फोल्ड करून एकदम काठावरती शिवायचं आहे. दुसऱ्या बाजूला सेम ह्याच पद्धतीने 3 इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. हे मार्किंग जे आहे ते असं लाईन ड्रॉ करायची आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून आपल्याला इथे काठावरती एकदम शिवून घ्यायचं आहे, एकदम काठावरती शिवायचं आहे. सेम ह्याच पद्धतीने समोरसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करून शिवून घ्यायचं आहे. मी चौघा बाजूंनी अशा पद्धतीने फोल्ड करून इथे शिवून घेतलेला आहे, बघू शकता. मी मॅचिंग दोरा लावलेला आहे त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण इथे समोर जो आहे तो मी दोरा चेंज केलेला आहे, व्हाईट दोरा लावलेला आहे, बघू शकता तुम्हाला दिसत असेल तर. मी ते दोन्ही बाजूने चारही बाजूने मी ते शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण जो बॉक्स कट केलेला होता तिथून आपल्याला असं मार्क करून घ्यायचं आहे, लाईन अशी एक ड्रॉ करून घ्यायची आहे.
ही लाईन ड्रॉ करून घ्यायची. त्यानंतर समोरसुद्धा आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. जिथे आपण कटिंग केलं होतं, बॉक्स कट केला होता, तिथे आपल्याला अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करून अशा पद्धतीने फोल्ड करून इथे शिवून घ्यायचं आहे. एकदम काटावरती शिवायचं आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून शिवून घ्यायचं आहे. तर इथे सुद्धा मी दोन्ही बाजूने शिवून घेतलेला आहे, एकदम काटावरती शिवून घेतलेला आहे. खूप छान असा बेस जो आहे तो याचा तयार होणार आहे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसणार आहे. नक्कीच ट्राय करून बघा. त्यानंतर आपल्याला आपण जिथे शिवलं होतं फोल्ड करून तिथून आपल्याला 2.5 इंचावर असं मार्क करायचं आहे आणि वरून जे आहे ते 2 इंचावर असं मार्क करून आपल्याला इथे जे आहे ते मार्किंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर समोरच्या बाजूला सुद्धा आपल्याला डाव्या बाजूला सुद्धा आपल्याला 2.5 इंचावर असं मार्क करायचं आहे आणि वरून 2 इंचावर असं मार्क करायचं आहे. जिथून आपण फोल्ड करून शिवलं होतं त्या बाजूने आपल्याला 2.5 इंचावर मार्क करून आपल्याला समोरसुद्धा आपल्याला याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. मार्किंग करून आपल्याला इथे आपल्याला बेल्ट जॉईन करायचा आहे, त्यासाठी आपण इथे मार्किंग करत आहोत. अशाच पद्धतीने आपल्याला 2 इंचावर मार्क करून आपल्याला इथे जे आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे जे आहे ते आपल्याला 2 बेल्ट लागणार आहेत आणि याची जी रुंदी आहे ती 1 इंच आहे आणि लांबी जी आहे ती 12.5 इंच आहे बेल्टची. तुम्ही इथे विदाऊट दुसरासुद्धा बेल्ट इथे वापरू शकता, जो पायपिंग केलेला आहे त्याच कलरचा बेल्ट जो आहे तो तुम्ही इथे वापरू शकतात, पण मी इथे मॅचिंग जो आहे तो बेल्ट इथे वापरलेला आहे. अशा पद्धतीने ठेवून मी दोन्ही साईडने शिवून घेतलेला आहे, बेल्ट जो आहे तो शिवून घेतलेला आहे मी. त्यानंतर आपल्याला असं डबल फोल्ड करायचं आहे. व्यवस्थित डबल फोल्ड करून तुम्ही इथे पिनअप करून घ्या आणि साईडने आपण इथे शिवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने मी इथे शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर हा बॉक्स जो आपण कट केला तो असा त्रिकोण फोल्ड करायचा आहे आणि इथे पायपिंग करून इथे पायपिंग न करता इथे आधी शिवून घ्यायचं आहे आणि मग नंतर तुम्ही पायपिंग करू शकता. इथे मी त्रिकोण जिथे बनला आहे असा त्रिकोण तयार होतो, इथे अशा पद्धतीने पिनअप करून घ्यायचं आहे आणि इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी असा छानसा बेस असा तयार होतो इथे शिवल्यानंतर. इथे जे आहे ते दोन्ही साईडने मी ते शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान असा मोठा बेस जो आहे तो याचा तयार होतो. साईडनेच तुम्ही पायपिंग करून घेऊ शकतात. जिथे रफ पॅचेस आहे ते तुम्ही पायपिंग करू शकता किंवा हाईड टिपसुद्धा मारू शकतात तुम्ही इथे दोन्ही साईडने. तर व्यवस्थित आतून बाहेर जो कपडा जो आहे तो काढून घ्यायचा आहे. खूप स्पेस यामध्ये आहे, बघू शकता किती छान डिझाईन दिसत आहे. इथे सेल्फ पॉकेट जे आहे ते तयार झालेलं आहे, बघू शकता. पॅन्टचं जे पॉकेट आहे ते खूप खोल असतं. इथे जे आहे ते सेल्फ पॉकेट जे आहे ते मी बनवलेलं आहे. समोरच पॉकेट जे आहे ते आलेले आहे. कट करताना जेव्हा आपण कट करतो कपडा तेव्हा पॅन्टचा जो पॉकेट असतो तो पॉकेट आपल्याला इथे कट करायचा आहे, समोरच आला पाहिजे. अशा पद्धतीने मार्किंग करून आपल्याला इथे पॉकेट जे आहे ते कट करून घ्यायचं आहे.
आणि बघू शकता इथे खूप मोठा स्पेस आहे, यामध्ये तुम्ही भाजीपाला आणू शकता किंवा यामध्ये किराणासुद्धा तुम्ही आणू शकतात. आणि या जे पॉकेट सेल पॉकेट आहे या पॉकेटमध्ये तुम्ही पैसे वगैरे किंवा छोटंसं पॉकेट यामध्ये ठेवू शकता. बराचसा मोठं जे आहे त्याचा खिसा मोठा असतो, तुमचं पॉकेटसुद्धा मावेल याच्यामध्ये पर्स छोटंसं. तर बघू शकता खूप मोठा स्पेस आहे यामध्ये, नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.